वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका, माझी मुलगी तर गेलीये असं सांगत वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले होते. कालच हगवणेंच्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत कोर्टामध्ये युक्तिवाद केला होता. त्याचमुळे आता वैष्णवीच्या वडिलांनी आज पत्रकार परिषद घेऊन हगवणेंचे सर्व आरोप फेटाळलेत आणि वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका अशी विनंती त्यांनी केलेली आहे.
तिच्या कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत.
माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुले असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं आहे तुमच्या प्रसार माध्यमातून.